कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे. कर्ण हा सूर्यपुत्र होता, पण त्याच्या जन्माच्या वेळेस त्याच्या आईने त्याला त्यागले होते. त्यामुळे तो सूतपुत्र म्हणून ओळखला जाई. तो जरी क्षत्रिय रक्ताचा असला तरी त्याला कधीच योग्य तो मान आणि प्रतिष्ठा मिळाली नाही. पण कर्ण अतिशय दानशूर होता. त्याने अनेक गोष्टींचे दान केले होते, जसे की सोने, चांदी, हिरे, संपत्ती इत्यादी. परंतु त्याने कधीही अन्नदान केले नव्हते. कर्ण आणि pitrupakshyachi katha ही महाभारतातील युद्धानंतरची आहे. असे मानले जाते की महाभारतातील युद्धात कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला खाण्यासाठी सोने, चांदी, हिरे आणि दागिने इत्यादी देण्यात आले. कर्णाला आपल्याला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही. त्यावर त्याने देवराज इंद्राला विचारले की मला अशी वागणूक का दिली जात आहे? तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितले की तू आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोने, चांदी, हिरे यांचेच दान केले आहे. तू कधीही अन्न किंवा पाणी यांचे दान केले नाही. इतकेच नाही तर तू आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही. त्यावर कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहिती नाही, म्हणून त्याने त्यांचे तर्पण आणि पिंडदान कधीच केले नाही. हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला 15 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले. पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न, पाणी आणि वस्त्र यांचे दान केले. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे 15 दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले. असे मानले जाते की श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्याने समाधान मिळते. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवांनंतर पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे पितर तहानलेले राहतात. त्यामुळे काळेतील मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते. पितृपक्षाची अजून एक कथा आपण बघणार आहोत. पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते. दोघेही वेगवेगळे राहत होते.
जोगे श्रीमंत होता आणि भोगे हा गरीब होता. दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते. जोग्याच्या पत्नीला संपत्तीचा गर्व होता, पण भोगेची पत्नी अत्यंत साधी मनाची होती. जोगेच्या पत्नीने त्यांना पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले, तेव्हा जोगेने ते व्यर्थ कार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्यांनी हे केले नाही तर लोक गोष्टी घडवून आणतील. मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे वाटले. तर ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी भोगेच्या बायकोला बोलावून घेईल, दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने बोलावले म्हणून भोगेची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली. अखेर तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. यावेळी जोगेच्या पत्नीने तिला न थांबवले ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. जोगे आणि भोगीचे पूर्वज आधी जोगेच्या घरी जेवले, तर बघितले की त्याच्या सासरचे लोक तिथे जेवण्यात व्यस्त आहेत. निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले. तिथे काय होते? पूर्वजांच्या नावावरच आगियारी दिली होती. पूर्वज त्याची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले. जोगे आणि भोगे यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले. मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते. पण भोगेच्या घरी भाकरी खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली आणि ते अचानक गाणं म्हणत नाचू लागले. भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली होती. भोगेच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. त्यांनी आईला सांगितले की आम्हाला भूक लागली आहे. तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून भोगेची बायको म्हणाली, जा अंगणात तिथे कुंड उलटे करून ठेवले आहे, जा उघडून जे मिळेल ते वाटून खा. मुले तिथे पोचल्यावर काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यानंतर भोगेच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला, पण पैसे मिळाल्यावरही तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने 56 प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ आणि वहिनीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते.
ही माहिती केवळ श्रद्धा आणि विविध माध्यमांवर आधारित आहे. अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. धन्यवाद.